कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष फंडातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी सुधार वस्तीतून वार्ड क्रमांक 5 मधील म्हैसाळ रोडवरील म्हाडा वस्तीतील रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचं केलंय. माती मिसळून या ठिकाणचे काम निकृष्ट दर्जाचं केलंय. याबाबतचे व्हिडिओ चित्रीकरण ही आबिद शेख यांनी केलं असून या ठिकाणी सुरू असलेले निकृष्ट दर्जाचे काम पीपल रिपब्लिकन पार्टीने बंद पाडले असून या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे, असा आरोप पीपल रिपब्लिकन पार्टी पक्षाचे सांगली महापालिका क्षेत्र अध्यक्ष आबिद शेख यांनी केलाय. गेल्या 20 वर्षापासून PWD विभागाचे जास्तीत जास्त कामे ही कॉन्ट्रॅक्टर बी.बी. गुंजाटे यांनाच का दिली जातात आणि गुंजाटे यांनी केलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची तपासणी PWDचे अधिकारी का करत नाहीत? फक्त कागदोपत्री तपासणी केल्याचं दाखवून गुंजाटे यांना पोचण्याचं काम PWDचे अधिकारी करत आहे. त्यामुळे गेल्या 20 वर्षात PWDचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर बी.बी. गुंजाटे यांनी केलेल्या कामांची चौकशी करण्याबाबतची याचिका आम्ही लवकरात लवकर न्यायालयात दाखल करणार आहोत, असा इशारा पीपल रिपब्लिकन पार्टी पक्षाचे महापालिका क्षेत्र अध्यक्ष आबिद शेख यांनी दिलाय.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी महापालिका क्षेत्राच्या वतीने आम्ही गुंजाटे हे कंत्राटदार यांचे मिरज म्हैसाळ रोड म्हाडा कॉलनी येथे सुरू असलेले काम आम्ही बंद पाडलेले आहे. याचं कारण नदीतील माती ही मलदा म्हणून ही वापरात आणून अतिशय निकृष्ट दर्जाचे काम हे चालू होते आणि हे आमच्या लक्षात आल्यावर आम्ही तिथं जाऊन ते काम बंद पाडले आणि ह्यांच्या जे मुकादम आहेत त्यांना विचारले असता तर ते सांगतात की अशाच प्रकारचा माल आम्ही सगळीकडे वापरतो. आणि त्यांना विचारण्यात आलं की जर हेच तुम्ही माल वापरत असाल तर आम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही सांगा. तर तिथला मुकादम म्हणतो की आम्ही सांगू शकत नाही. मग असं म्हटल्यावर आम्ही तिथं काम बंद पाडलो. काम बंद पाडल्यानंतर तेथील जे कामगार होते, कामगारांनी लगेच ते पुरावे नष्ट करण्यासाठी तेथील माती सरकवून साईटला केली. तर आमचा PWDच्या सर्व अधिकाऱ्यांना हे विचारायचं आहे की गुंजाटे ह्यांनाच हे सर्व जे कंत्राट आहे, हे कॉन्ट्रॅक्ट आहे, हे ह्यांनाच का मिळतं? आणि जर मिळत असलं तर यांचे जे कामाची निरीक्षण आहे, कामाची तपासणी ही काय फक्त कागदोपत्री केली जाते का? जर फक्त कागदोपत्रीच केली जाते तर ह्यामध्ये PWDच्या अधिकाऱ्यांचाही काही हस्तक्षेप आहे आणि हे भ्रष्ट पद्धतीचे कारभार करण्यामध्ये या सर्व PWDच्या अधिकाऱ्यांच्या ह्याच्यामध्ये मोठे हस्तक्षेप आहे. आणि ह्याच्यासाठी आम्ही जे 20 वर्षामध्ये गुंजाटे आणि ह्या PWDच्या अधिकाऱ्यांनी केलेली कामगिरी आहे, या सर्वांची आम्ही न्यायालयामध्ये याची आम्ही याचिका दाखल करून यांची सर्व पातळी चौकशी लावणार आहे.